फायनलचा एक फेरा पूर्ण झाला. त्या फायनलच्या फेऱ्याचा निकाल या ठिकाणी पंचांनी दिल्यानुसार जाहीर केला जातोय. भव्य आणि दिव्य अशा उत्तर महाराष्ट्र केसरी ब्राह्मणवाडेकरांच्या मैदानातील आजच्या मैदानामध्ये आठव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक सात वरती आलेली गाडी जय हनुमान प्रसन्न गाथा नितीन गावंड तळोजे आणि दीपक आबा रोम या गाडीचा आजच्या मैदानामध्ये आठवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाली जय हनुमान प्रसन्न गाथा नितीन गावंड तळोजे खारघर मुंबई यांचा लखन पाला आणि तिथला दीपक आबा रोम यांचा विराट पाला. विराट आणि आजच्या भव्य दिव्य अशा मैदानातील लखन आठ नंबरचे मानकरी ठरले.
ब्राह्मणवाडेकरांच्या मैदानातील सात नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक एक वरती धावलेली गाडी साहिल सेठ प्रतिष्ठान द्वारली, हेमंत सेठ फुलेरे द्वारली, शरद सेठ पुरकर या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाली साहिल शेठ प्रतिष्ठान द्वारली, हेमंत शेठ फुलोरे द्वारली यांचा ठिकाणी हरण्या सहाशे बावीस पाला आणि तिथला पैलवान शरद शेठ पुरकर हिंद केसरी यांचा विराट पाला. विराट आणि हरण्या आजच्या भव्य आणि दिव्य अशा मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी.
ब्राह्मणवाडेकरांच्या उत्तर महाराष्ट्र केसरी मैदानातील सहा नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक सहा वरती धावलेली गाडी जय हनुमान प्रसन्न आयुब याकूब पटेल सरपंच शिल्लेगाव,
या
स्वर्गीय वसंत पाटील नरोडे शिल्लेगाव संभाजीनगर या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाली जय हनुमान प्रसन्न आयुब याकूब पटेल सरपंच शिल्लेगाव यांचा सोन्या अठ्ठ्याऐंशी ब्याऐंशी पाला आणि तिथला स्वर्गीय वसंत पाटील नरोडे शिल्लेगाव संभाजीनगर यांचा लाडका साई एकाहत्तर एकाहत्तर पाला. साई आणि सोन्याच्या भव्य आणि दिव्य अशा मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी.
ब्राह्मणवाडेकरांच्या उत्तर महाराष्ट्र केसरी मैदानातील पंचम क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक दोन वरती धावलेली गाडी रेणुका माता प्रसन्न बापू शेठ पुरकर राजेंद्र जगदाळे सर यांचा घरचा साज या गाडीचा आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाली घरचा साज पाला गटाला सुद्धा आणि सेमीला सुद्धा डोळ्याचं पारणा फेडलं असा साज पाला. बापू शेठ पुरकर राजेंद्र शेठ जगदाळे सर यांचा घरचा साज पाला टायगर आणि मथुर त्याच्या भव्य आणि दिव्य अशा मैदानातील पाच नंबरची मानकरी.
ब्राह्मणवाडेकरांच्या मैदानातील उत्तर महाराष्ट्र केसरी मैदानातील चतुर्थ क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक आठ वरती धावलेली गाडी श्री जय पराजय ग्रुप नाशिक जिल्हा या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाली जय पराजय ग्रुप नाशिक जिल्हा यांचा या ठिकाणी तांडव पाला आणि तिथला बापूसाहेब भाडे वाघोली करंबी शाकीर वडार बाजी शारू ग्रुप तळेगाव छत्रपती संभाजीनगर यांचा या ठिकाणी चिमण्या पाला. चिमण्या आणि तांडव आजच्या भव्य आणि दिव्य अशा मैदानातील चार नंबरची मानकरी.
उत्तर महाराष्ट्र केसरी ब्राह्मणवाडीकरांच्या मैदानामध्ये आजच्या मैदानामध्ये दोन गाड्यांमध्ये तृतीय आणि द्वितीय क्रमांकासाठी अटी आणि तटीची लढत झाली आणि तृतीय आणि द्वितीय क्रमांक या ठिकाणी एकत्रित करून दिला जातोय. तास क्रमांक तीन वरती आणि तास क्रमांक पाच वरती लावलेल्या दोन्ही गाड्यांना द्वितीय आणि तृतीय क्रमांक देण्यात येतोय. तास क्रमांक तीन वरती लावलेली गाडी संत सेवागिरी महाराज प्रसन्न आदित्यवार दापूर पेडगाव हिंद केसरी पाखऱ्या आकाश ग्रुप रोकडे आजमल सेठ यांचा हुकमी एक्का या गाडीचा द्वितीय आणि तृतीय क्रमांक आला. त्याचबरोबर तास क्रमांक पाच वरती लावलेली गाडी आई जगदंबा माता प्रसन्न कुमारी रुपेश अर्जुन पटाडे दुराजी खडके विकास सेठ राठोड महाराजा हॉटेल अटील ड्रायव्हर तामखडा अमर जाधव सोनगाव बारामती या गाडीचा सुद्धा तृतीय आणि द्वितीय क्रमांक आला.
सुंदर अशा दोन्ही गाड्या पाहिल्या. दोन गाड्यांना या ठिकाणी द्वितीय आणि तृतीय क्रमांक विभागून दिला. द्वितीय क्रमांक आणि तृतीय क्रमांकासाठी सुंदर अशी गाडी तास क्रमांक तीन वरती पाहिली. संत सेवागिरी महाराज प्रसन्न आदित्यवार दापूरकरांचा पेडगाव हिंद केसरी पाखऱ्या एकाहत्तर एकाहत्तर पाला आणि त्याच्या जोडीला आकाश ग्रुप रोकडे अजमल शेठ यांचा हुकमी एक्का पुष्पा सेठ पाला. पुष्पा सेठ त्याचबरोबर पाखऱ्या आणि त्याचबरोबर तास क्रमांक पाच वरती सुंदर अशी गाडी पाहिली. आई जगदंबा माता प्रसन्न कुमारी रुपेश अर्जुन पटाडे धुराजी खडके यांचा या ठिकाणी हरण्या तेहतीस एकतीस पाला आणि त्याच्या हॉटेल महाराजा विकास सेठ राठोड पोळगाव तांडा छत्रपती संभाजीनगर यांचा या ठिकाणी चेंडू चेंडू हरण्या आणि पाखरे आणि पुष्पा आजच्या भव्य दिव्य अशा उत्तर महाराष्ट्र केसरी ब्राह्मणवाडीकरांच्या मैदानातील द्वितीय आणि तृतीय क्रमांकाचे विभागून क्रमांकाचे मानकरी.
श्री खंडेराव महाराज यात्रा उत्सव आयोजित भव्य आणि दिव्य असं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. उत्तर महाराष्ट्र केसरी दोन हजार पंचवीस ब्राह्मणवाडेकरांचं आणि आजच्या मैदानातील रोख रक्कम एक लाख अकरा हजार रुपये आणि एक नंबरचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक चार वरती धावलेली गाडी, ज्या मालकाच्या नावाच्या आधी आवर्जून समाजसेवक म्हणून नाव घेतलं जातं आणि त्याच समाज कार्याचं फळ त्या मालकाला आज ब्राह्मणवाडेकरांच्या उत्तर महाराष्ट्र केसरी मैदानात मिळालं. तास क्रमांक चार वरती धावलेली गाडी समाजसेवक संतोष सेठ तोडकर ठाणे विटावा मुंबई या गाडीचा आजच्या मैदानामध्ये एक नंबर आला.
सुंदर अशी गाडी पाहिली आणि मालकानं समोरून आज या ठिकाणी प्रथम क्रमांक करताना आपल्या साईला बघितलं. असा सुंदर असा जोड पाला. समाजसेवक संतोष तोडकर ठाणे विटा मुंबई यांचा हिंद केसरी साई अकरा अकरा पाला आणि त्याच्या पैलवान पप्पू शेठ खांडेभराड बाजीशाही रूप तळेगावकरांचा वजीर पाला. वजीर आणि साई अकरा अकरा आजच्या भव्य दिव्य अशा उत्तर महाराष्ट्र केसरी ब्राह्मणवाडी तालुका सिन्नर जिल्हा नाशिक या मैदानातील एक लाख अकरा हजार एकशे अकरा आणि मानाच्या चांदीच्या गदेचा मान पटकावला.
सर्व विजय.